SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गुडघ्याला बाशिंग बांधून व पायाला भिंगरी बांधून अनेकजण आता सुगीत येत आहेत. ते गेले 4.5 वर्षे कुठे होते? तुमच्या या सोंगांना बळी पडायला चंदगडची जनता दूधखुळी नाही. त्यामुळे अशा नाटकी लोकांना खाड्यासारखे बाजूला काढण्याचे आवाहन आमदार राजेश पाटील यांनी केले. तुर्केवाडी येथे ईदगाह परिसर सुशोभीकरणाचा शुभारंभ करून ते बोलत होते. सरपंच संजना ओऊळकर अध्यक्षस्थानी होत्या. प्रास्ताविक माजी सरपंच रुद्राप्पा तेली यांनी केले. स्वागत उपसरपंच विश्वनाथ ढेकोळकर यांनी केले. आमदार पाटील म्हणाले, खोक्यांसाठी नाही तर चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी जास्तीत जास्त निधी मिळवण्यासाठी महायुतीच्या सरकारासोबत गेल्याने 1500 कोटीचा निधी आणू शकलो, याचे समाधान असल्याचे त्यांनी सांगितले. माझ्या वडिलांशी भरमू अण्णांनी संघर्ष जरी केला तरी त्यांच्यात निकोप स्पर्धा होती. त्यामुळे त्यांच्याविषयी माझ्या मनात कायम आदर राहणार असून ते माझे नेते असल्याचे सांगत त्यांनी पुढील 90 दिवस माझ्यासाठी राबा, मी त्यानंतर पुढील 5 वर्षे तुम्हाला मी जपतो, अशी भावनिक सादही आमदार पाटील यांनी यावेळी घातली. सूत्रसंचालन रियाज शेख यांनी केले तर नंदकुमार गावडे यांनी आभार मानले. यावेळी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष जैनुद्दीन शेख, उपाध्यक्ष गुलाब शेख, सचिव नियाज शेख, खुतबुद्दीन शेख, हाशिम शेख, ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या.